नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. नेहमी आपण ट्रकच्या खाली उभा राहून व्हिडिओ करतो, आज आपण ट्रकमध्ये उभा राहून व्हिडिओ केलेला आहे. का तर त्याचं कारण वेगळं आहे मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही रक्तचंदन आणि सफेद चंदन ही दोन्ही चंदनाची रोपं भरायची चालू आहेत मित्रांनो या गाडीमध्ये. आणि रक्तचंदन 225 भरलेले आहे आणि सफेद चंदन आता आपण भरत आहोत 75 या गाडीला. आणि साईज वगैरे कशा पद्धतीने आहे ते पाहू शकता तुम्ही. ही सफेद चंदनाची साईज आहे. मामा हे लावायला घ्या रोप. आणि हे रक्तचंदनाचं झाड आहे, हे पाहू शकता रक्तचंदनाचं 13 इंच बाय 13 इंचच्या बॅगमधले हे झाड, खोड वगैरे पाहू शकताय कशा पद्धतीने झालेलं आहे. 10 बाय 10 वरती लागण करायची असते मित्रांनो. हाईट पाहू शकताय, हाईट पण एकदम सुंदर आहे मित्रांनो. आणि 10 बाय 10 वरती लागण केल्यानंतर एका एकरामध्ये 420 ते 450 रोपं बसत असतात. आणि अशा पद्धतीने रोपं लावून त्याच्यामध्ये कमी हाईटची म्हणजे भुईमुग असेल, त्याच्यानंतर सोयाबीन असेल, अशा प्रकारचे आपण अंतर्गत पीक लावून त्याच्यापासून देखील उत्पन्न घेऊ शकतो. आता एकदा रक्तचंदन लावलं की 12 ते 15 वर्षांनंतर ते आपल्याला तोडायचं आहे मित्रांनो. त्यावेळेला त्याला जो गाभा तयार होतो आतमध्ये, त्या गाभ्याला रेट असतो मित्रांनो. हे झाड काही जण सांगतात 10-11 वर्षामध्ये तोडलेलं आहे, तर अजिबात तोडू नका. 12 वर्ष मिनिमम ठेवा. 12 वर्षाच्या पुढं जेवढं वर्ष तुम्हाला ठेवता येईल तेवढं वर्ष ठेवल्यानंतर ते जर तुम्ही रोप तोडलं किंवा त्याची कटिंग केली तर त्याच्या आतमध्ये जो मिळणारा गाभा आहे मित्रांनो तो तुम्हाला खूप सुंदर मिळणार आहे, खूप मोठा मिळणार आहे आणि त्याचाच तुम्हाला रेट मिळणार आहे. त्याच्यासाठी रक्तचंदन असेल, सफेद चंदन असेल, सागवान असेल, ह्या सगळ्या व्हरायटी तुम्ही 12 वर्ष मिनिमम ठेवायचं आहे. 12 वर्षानंतर त्याची तोड करायची आहे. आता रक्तचंदनाला होस्ट प्लांट लागत नाही मित्रांनो, रक्तचंदन तुम्ही डायरेक्ट लागवड करू शकता. तसेच सफेद चंदन असेल तर सफेद चंदनाला होस्ट प्लांट लागतात. होस्ट प्लांट म्हणजे काय, तर त्याला जी काय वाढ असते ती दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती त्याची वाढ होत असते मित्रांनो. आता ह्या बॅगमध्ये जरी तुम्ही पाहिलं तरी सफेद चंदन बरोबर ही दुसरी झाडं आलेली आहेत. ही गवत नसून मित्रांनो होस्ट प्लांट आहे, त्याच्या मुळीवरती ते झाड जगत आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडे 5 बाय 6 पासून सफेद चंदनाची रोपं मिळतात. 5 बाय 6 ही 8 बाय 10ची बॅग आहे मित्रांनो. हाईट म्हणाल तुम्ही तर जवळ आसपास 3 ते 3.5 फुटाची हाईट आहे 8 बाय 10च्या बॅगला. आणि अशा प्रकारची रोपं आपल्या शैलेश नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला ही रोपं हवी आहेत त्यांनी इथं खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा आणि व्हिजिट करणं शक्य असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. आपली नर्सरी शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी एकूण 35 एकरमध्ये विस्तारित असून आपली दुसरी 15 एकरची नर्सरी ही लांजा खेरवसे या गावामध्ये आहे. टोटल 50 एकरमध्ये विस्तारित असून 1983 सालापासून एक क्षेत्रात काम करत आहे आणि शेतकऱ्यांच्या विश्वासावरतीच आपण गेली 42 वर्ष नर्सरी एका जागेवरती ठेवून एका जागेवरती वाढवत आहोत. तर अशा प्रकारे शैलेश नर्सरी काम करत आहे. तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल. रक्तचंदन, सफेद चंदन, सागवान, मोहगनी, त्याच्यानंतर तुम्हाला मिलिया डुबी आहे, ह्या सगळ्या व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत. ह्या सर्व व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहेत मित्रांनो आणि वेगवेगळ्या साईजमध्ये मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवीन आमच्या चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.